Colour Edge Enthral Fashion Show twenty twenty-four was more than just a dazzling display of fashion. It was a celebration of women's strength, resilience, and the urgent need of for an anti-rape world. With the theme Enthrall, meaning to capture the full attention, fascination, and wonder of others, the event truly mesmerized the audience not only with its bold designs, but with its poignant message of empowerment and awareness. The evening was a tribute to women reclaiming their power, challenging societal norms, and standing tall in the face of adversity, leaving the audience spellbound by their courage and grace. Runway came to life with models Avishi, Bhumika, Khushi, Mrunal, Pooja, Rutika, Anushriya, Sonal, and Nupur, each embodying the spirit of women who refuse to be silenced. Dressed in designs that spoke of both beauty and strength, they conveyed the powerful message that no woman should be bound by fear or shame. Their presence was nothing short of enthralling, captivating the audience and inviting them into a world where women stand tall and proud.
Behind the captivating outfits were the genius minds of Missus Manisha Kamble, Missus Tanvi Badalkar, Missus Rutika Kamble, and a special recognition of our student designer, Miss Mrunal Deorukhkar. Their designs were more than just fabric and stitching. They were symbols of liberation and defiance against oppression. The audience was held enthralled by their creativity, unable to look away from the striking beauty and depth of meaning in each piece. Special thanks to Mister Vasant Kamble, whose unwavering support fueled the event's success and vision.
अ, मी इथे सर्वांना माझ्या हे जे डिझाईन प्रस्तुत केलेलं आहे त्या डिझाईन विषयी आधी जसा आमचा कन्सेप्ट दिसतोय तुम्हाला फॅशन एन्थ्रल. एन्थ्रल म्हणजे काय? आजकाल आपल्या ज्या मुलींच्या बाबतीत आणि हे होतं तर त्याच्या वेगवेगळे सगळे सगळ्या महिला वेगवेगळ्या रूपाने असतात. कुठले ड्रेसेस त्यांचे असतात, कोणी लहान ड्रेस घालतात, कोणी मोठे ड्रेस घालतात, कोणी त्या ड्रेसच्या डिझायनिंग असतात आणि तो सगळ्याच महिलांना वेगवेगळ्या प्रकारे अधिकार असायला पाहिजे. आणि तो आग त्या डिझाईन मधून प्रत्येक डिझायनिंगची तुम्ही गुंतागुंत बघितली तर कुठे त्यांचा ड्रेप जातो आहे, कुठे त्यांचे फ्लावर्स जात आहेत, कुठे त्यांना बांधल्या गेलेलं आहे, कुठे कुठे काही काही लेडीजला असं होतं की आपण बांधल्या गेलेल्या आहे, स्वतंत्र नाही आहेत, पण तरीही आपण म्हणजे असं वाटतंय त्यांना की आपल्यामध्ये ती जी कला असेल त्या कलेला वाव देण्यासाठी त्या खूप प्रमाणात अशा गुंतलेल्या असतात. तर त्या गुंतलेल्या ह्याच्यातून आणि आजकाल जे जे झालेलं आहे सिच्युएशन जे आहे खूप घडत आहे सिच्युएशन की मग लहान मुलांपासून आता छोट्या छोट्या तुम्ही बघितला उरण शहरामध्ये पण इथे झालेलं आहे. तर आमचा तो विचार होता की आजकाल ह्या याच्या धावपळीच्या जीवनात आणि हे सगळं होऊन मुलींच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी कुठलाही ड्रेस वापरू दे, कुठलीही डिझाईन वापरू दे, त्यांच्याकडे तुमचा दृष्टिकोन जो असतो तो बघण्याचा तो दृष्टिकोन त्या डिझाईन त्यांच्या कलागुणाने त्यांच्या वा त्यांना वाव देताना त्यांना तुम्ही म्हणजे प्रोत्साहन द्यायला पाहिजे ना, तर त्यांना तुम्ही खाली ठेवून त्यांच्यावर जे तुम्ही अत्याचार करतायत ते अत्याचार थांबवून तर तुम्ही त्या अत्याचाराला त्यांना बळी पडू न देता प्रत्येक महिलाला प्रत्येक महिलाच्या घरातून त्यांनी प्रत्येक पुरुषांनी किंवा हे करून त्यांना पुढे आणून त्यांना सहकार्य करायला पाहिजे आणि पुढे येऊन त्या त्याकरिताच आम्ही हा प्रयत्न करतोय की त्यांच्या डिझाईनच्या मध्ये त्यांची गुंतागुंत निर्माण हो जी झालेली असते ती बाहेर निघून ती कशी, आता एखादं डिझाईन आम्ही जे केलेलं आहे, काही डिझाईन आहे, आता काही डिझाईनवर आम्ही लुक दिलेले आहेत, आम्ही सगळे डिझाईन इथे जे केलेले आहे साड्या आहेत आणि एकूण एक डिझाईन आम्ही इन्स्टिट्यूटमध्ये स्टिच केलेले आहेत, एकूण एक डिझाईनचे आम्ही फ्लावर्स बनवलेले आहेत, एम्ब्रॉयडरी आम्ही स्वतः केलेली आहे, जे ब्लॅक गार्मेंट आहे, हॅट गार्मेंट आहे, नेट, आणि प्रत्येक गार्मेंटला शिवताना तिथे पण शिव जेव्हा सुई धागा आपण जेव्हा टाकतो तेव्हा त्या स्त्रीची व्यथा जी ती असते सुई धाग्याप्रमाणे लोक असे ओढत नेतात ती व्हायला नको आणि ती सुई धाग्याने ती डिझाईन गुंतागुंत तुम्ही तो फुलांप्रमाणे घडवता, त्या कळीला तुम्ही फुलाप्रमाणे फुलवू दिलं तर ती किती सुंदर आकार घेते. आणि स्त्री ही मुळातच सुंदर आहे, ती लहान असू दे नाही तर मोठी असू दे, ती तेवढंच आपलं आत्मसमर्पण करून सगळं देते. तर तो ते आत्मसमर्पण आमच्या डिझाईन मध्ये आम्ही पूर्ण टाकून आम्ही हा शो इथे प्रमाणित केलेला आहे. मॅम, मी इथे मी महिलांना मेसेज देईल की प्रत्येक महिलांनी तिथला तिथे एक इन्सिडेंट घडला म्हणून प्रत्येक महिलांनी मुलांना घरात न बसवता त्यांना अजून त्यांना म्हणजे प्रोत्साहन देऊन तुम्ही त्यांना संचालित करा, प्रत्येक धडे शिकवा त्यांना, ती कुठलीही गोष्ट असू दे, त्यांना स्वयं कसं स्वतःचं रक्षण करायचं, स्वतःबद्दल कसं प्रोटेक्शन करायचं याचं तुम्ही शिक्षण द्या. तुम्ही सगळा म्हणजे गुंता त्यांना घरी म्हणजे तुम्ही घाबरून घरी बसवून ठेवलं तर प्रत्येक जण परत हाच प्रयत्न करत राहणार. तर सर्व महिलांनी प्रत्येक जणांनी परत पुढे येऊन त्या सगळ्या गोष्टीला जुगार द्या. तुम्ही सर्वांनी पुढे येऊन त्यांना प्रोत्साहन देऊन त्यांना प्रत्येक स्त्रीला बाहेर निघायलाच पाहिजे आणि बाहेर घाबरून न राहता प्रत्येक स्त्रीने फुलत जायला पाहिजे. प्रत्येक वेळेला ती कळी असेल जरी ती फुलत जायला पाहिजे आणि प्रत्येक कुणावरही इथे अत्याचार होत असेल तर तो अत्याचार कसा नाही होणार ह्याचा विचार असा होणार नाही की तुम्ही एकदा मोर्चा काढला तर तो तुमचा अत्याचार थांबेल असं होणार नाही, पण तुम्ही त्याच्यासाठी परत काय कराल, त्या त्या मुलीने काय करायला पाहिजे. मोर्चा घेऊन काहीच होणार नाही, त्या मुलीला तुम्ही घाबरवत ठेवून परत घरात बसवून ठेवणार तर ती कधीच परत ती तशीच होणार आणि ती पुढे निघू नाही शकणार. तिला फुलवायचंय आपल्याला, तिला आतमध्ये दाबून ठेवायचं नाहीये. तर ती कधी होईल तेव्हा ती जेव्हा शिकेल, ती घडवेल, ती सगळ्या गोष्टी सगळ्यांना सांगत जाईल तिच्याप्रमाणे मग ते सगळं, तर ही गोष्ट तुमची प्रत्येक महिलांनी जोपासायला पाहिजे आणि तीच महिला मग ती सगळ्या महिलांना घेऊन पुढे जाऊन मग ती लहान मुलीपासून ती सगळ्यांचं संगोपन करत अशी पुढे पुढे निघत जाणार आहे आणि ती फुलासारखी फुलणार आहे आणि प्रत्येक मुलीला आणि प्रत्येक महिलांनी फुलतच जावे आणि त्यांचा सगळा जो पण हे असतो त्यांचा उंच उंच कारभार प्रत्येक कार्यातून असा विपरीत होत जावा, हीच माझी इच्छा आहे.
अ, म्हणजे पहिले तर हा थीम आहे ना, हा हा असा थीम आहे की एक एक बाई जी एक चांगली खेळती जी असते, जर ती कधी जात आहे कुठे, काही करू दे, कुठलाही कार्य असू दे, कुठेही ऑफिसमध्ये असू दे, कुठेही छोट्याशा छोट्या कामात असू दे, पण ती कधीच कोणाला काही इन्व्हिटेशन नाही देते की तुम्ही येऊन माझं काही वाईट करा. आम्ही प्रत्येक एका आउटफिटला ना, प्रत्येक आउटफिट मागे एक एक मिनिंग आहे आणि प्रत्येक आउटफिट काही ना काही बोलत आहे.
आज ॲक्च्युली थीम आहे related to the violence against women. तर आम्हाला हे न्यूज स्प्रेड करायचं आहे through this fashion show, not only the wear that we are wearing, but also through this platform we want to give a message सगळ्यांसाठी की it's not only about the clothes. आज अ, दुसरीकडे कुठेही तुम्ही गेलात, आज कॉलेजमध्ये गेलात, आज तुम्ही बाहेर कुठेही जात असाल, not only like small kids but also women of higher age, कोणालाही कोणत्याही कंडिशनमध्ये आज तुम्ही बघितलंच डॉक्टर्ससोबत पण जे काही गोष्टी होत आहेत, तर त्या खिलाफ एक आवाज म्हणून हा एक फॅशन शो अरेंज केला गेला आहे. Not only the garments but also message through this platform, हेच आमचं एक मोटिव्ह आहे. अ, आता हे जसं तुम्ही जसं माझं कॉस्ट्युम बघत आहात, एक अ, अशी ब्लॅक अँड मोस्टली आम्ही थीम ब्लॅक अँड मरून ठेवलेला आहे. Black indicating a vi like a silent or the violence against the protest against the violence. या थीमच्या हिशोबाने आम्ही Bloody Mary red and black themes पूर्ण गाऊन्स अँड डिझाईन्स रेडी केलेले आहेत कलर एज इन्स्टिट्यूटने.
ॲक्च्युली आमचा थीम फॅशन शो शोचं सेव्ह the girl child आहे. तर ह्याच्यामध्ये जेव्हा एक गर्लच्या सोबत कोणती वाईट घटना घडते, तेव्हा ती पेपरची कशी हेडलाईन बनून जाते हे दाखवलं गेलेलं आहे. सगळीकडे तिचं पेपरमध्ये प्रिंट असतं, पण तिला जस्टिस भेटायला खूप डिले होतं, म्हणून ह्या क्लॉथचा सिग्निफिकन्स तो आहे. हे ड्रेप टोटली ड्रेप केलेलं आहे. हा काहीच स्टिच नाही आहे. हे ऑन the spot drape केलेलं आहे आमच्या फॅशनच्या मॅम लोकांनी. आणि ह्या क्लॉथिंगनी आम्हाला हेच अ, द्यायचं आहे की जे दिसतं, म्हणजे एवढं हे केलेलं आहे ते सगळं, ते म्हणजे खूप प्रिटी दिसतंय, पण ह्याच्या मागे एक मुलीचे मुलीच्या मनात जे जे घडतं ते सगळं दाखवलेलं आहे या क्लोथिंगच्या ह्याच्याने.
अ, नमस्कार, कलर एजची फॅकल्टी आहे. हे जेव्हा आम्ही कॉस्ट्युम बनवत होतो तेव्हा आम्ही प्रत्येक गोष्टीचा विचार करून की फॅशन डिझायनिंगमध्ये काय काय गोष्टी येतात या सगळ्याचा पूर्णपणे विचार करून त्याच्यावरती एम्ब्रॉयडरी काय करता येईल, कोणता ड्रेप कुठे देता येईल, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही हे सगळे दिलेले आहेत. आणि फॅशन इंडस्ट्रीमध्ये जे ज्या गोष्टी इन्क्लूड असतात त्याचा पूर्णपणे वैविध्यपूर्ण प्रयत्न करून आम्ही हे गारमेंट्स बनवलेले आहेत. आमची थीम ब्लॅक, रेड आणि व्हाईट हे थीम होती, तर मग कोणत्या कलरनुसार काय करता येईल या सगळ्याचा विचार केला.
अ, मेहनत खरंच खूप झाली, खूप घेतली आहे. त्यात मेन म्हणजे मनीषा मॅमचा खूप सपोर्ट आहे आम्हाला या गोष्टींमध्ये, म्हणजे नवीन नवीन क्रिएटिव्हिटी करण्यात. त्यात काही स्टुडंट्सनी हे डिझाईन केलं आहे आणि आम्ही त्यांना सपोर्ट केला आहे, त्यांना गाईड केलं आहे आणि बाकीचे डिझाईन्स फॅकल्टीजनी केले आहेत. सगळ्यांनी मिळून आम्ही एक टीम वर्क आहे आणि थीमच्या अनुसार आम्ही खूप रिसर्च केला त्याच्यावरती. मग अ, महिलांबद्दल वगैरे आम्ही मेसेज जे दे देण्याचं इच्छित होतं, तर त्या हिशोबाने सगळे ड्रेप्स वगैरे प्लॅन केले आहेत. प्रत्येक डिझाईनमधून काही ना काही एक मेसेज दिला गेला आहे. आहेत आता बरेच जण इंटरेस्टेड असतात, पण आहे ना अ, यायला बघत नाहीत, थोडं म्हणजे हे कर होतात येण्याबद्दल वगैरे. तर अ, माझं असं आहे की म्हणजे सगळ्यांनी मुलींनी स्वतःहून म्हणजे आपल्या करिअरवरती वगैरे फोकस हे करावं, म्हणजे इन्स्पिरेशन घ्यावं आजचा शो पासून वगैरे, की अ, महिला म्हणजे आता तुम्ही बघत असाल जगा जगभरात महिला काही नाही करू शकत, पुरुषाबरोबर खांद्याला खांदा लावून सगळं काही करतात महिला. तर तू बाकीच्या म्हणजे महिला आहेत, पुरुष आहेत, सगळ्यांनीच मी बोलेन की क्रिएटिव्हिटी काही ना काही असली पाहिजे. म्हणजे तुम्ही बाकी करिअर जे काही केलं तरी क्रिएटिव्हिटी एक असली ना तर तुम्ही हॅपीली जगू शकता. तर त्यासाठी तुम्ही काही ना काहीतरी एक क्रिएटिव्ह कोर्स करा असं म्हणेन मी.
अ, एक प्रेक्षक म्हणून म्हणाल तर मला हा मनापासून आवडला कार्यक्रम आणि त्याच्यामध्ये अ, म्हणजे ती जी थीम त्यांनी मांडली होती ती मला सर्वात जास्त आवडली. आजच्या लेटेस्ट याच्यावर आहे ती थीम आणि लेडीजला आज किती प्राधान्य त्यांनी आपल्या करिअरला दिलं पाहिजे आणि त्यासाठी मॅडमने खूप चांगला उपक्रम चालू केलेला आहे की जेणेकरून आपल्यातले अ, गुण बाहेर येतील आणि ते पण स्वतःचं करिअर स्वतःच्या पायावर उभं राहून लेडीज करू शकतात हे सगळं. हे पाहून मला खूप छान वाटलं आणि असंच यांना यश मिळो.
अ, खूपच छान होता कार्यक्रम, तर छानच होता, पण महत्त्वाचं असं वाटलं की जे हे स्टुडंट्स आहेत, स्टुडंट्सने अगदी सुरुवातीच्या स्टेजमध्ये या पद्धतीत परफॉर्मन्स देणं, त्यांनी ते जे कपडे तयार केले, त्यांचे ड्रेसेस तयार केले आणि त्या ज्या पद्धतीत त्यांनी परफॉर्म केलं त्याच्यावरून नक्कीच असं वाटतं की हे स्टुडंट्स नसून प्रोफेशनल आहेत असं वाटत होतं. पण स्टुडंट्स असले हे कळाल्यानंतर त्यांचा जो परफॉर्मन्स आहे तो नक्कीच वाखाणण्याजोगा आहे, खूप छान आहे.
aajchi udyog nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.